नाही लागणार, नाही लागणार.
बाबा.
दुनिया, स्कूल जाना.
अरे आभाळ देवा, तुला पडला का आमचा इसर? ए पाऊस देवा, बघ, सारी सुकून गेली माझी काळी आई अन वावर. पोटा नाही भाकर, आम्हाला नाही कोणाचा आधार. झालोया निराधार. अरे, कधी फुटणार तुला पाझर अन कधी तू धो धो बरसणार, कधी तू धो धो बरसणार.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साद सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई.
या पालकांना, त्याप्रमाणे नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती आहे की आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. बघा, सुंदर अशा प्रकारचं नाटक आहे बघा.
देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवा ह्यो उरी पेटला. खेळ खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आबा, आबा, ऐक की आबा.
बोल पोरा, काय म्हणतोस?
आबा, माझा वाढदिवस आला 2 दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे. तू म्हटलेला देणार म्हणून. आबा, मला बी पाहिजे. ए चिमणे, काय ग तुझं मध्ये मध्ये? गप बस माग.
बर बर, काय पाहिजे तुला?
ते सांगेन नंतर मी, पण तुम्ही देणार ना?
हा, देईन बाबा.
तुम्हासनी काय जातया होय म्हणाया. आलाय मोठा जहागीरदार. इथं घरात खायला दाणा नाही आणि म्हणतय गोष्ट देतो वाढदिवसाला. घ्या रे पोरांनो, पटापटा झोपा बर.
टाळ्या, टाळ्या होत्या.
अव, कशा पाय त्यांना नाही ते आज धावताय? उद्या उठून भलतं सलतं काय मागितलं म्हणजे? घरात काय हाल चालू आहे ठाव आहे ना व? इथं दोन वेळाचं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे.
तो नका लय विचार करूस, मी बघीन काहीतरी. झोपा आता.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
अरे गड्या, मला कालच कळलं या. लय मंगळ झालं गड्या. अरे तू काय कुठं होता दादा एवढे दिवस?
काय नाही, गेलतो जरा बाहेर. चंद्या, एक विचारू का रे?
अरे विचार की.
जरा नड आली अरे. वाईस पैसा असतं तर. अरे पोराचा वाढदिवस आल्या, काहीतरी पाहिजे म्हणते अरे ते.
तुक्या, तुला वेगळं काय सांगायला नको बघ. तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे. या दुष्काळानं नको नको केलंय बघ.
राम राम मालक.
बोला.
लेकरा बाळाची लय हाल चालली तिची. दोन वेळेस खायला सुद्धा भेटना जी. थोडं पैसे मिळाले असते तर लय मदत झाली असती तिची.
अरे सुकाळीच्या, तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं. ते कोण तुझा बा देणार आहे भाई? चल निघ.
अहो मालक ऐक, अहो थोडं बघा की काहीतरी. अहो अहो बघा ना थोडं.
सर माग.
हो होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसार गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या.
माझा वाढदिवस आला 2 दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं. ते कोण तुझा बा देणार आहे भाई?
तू म्हटलं होतं देणार म्हणून. अहो मला बी पाहिजे.
तुम्हासनी काय जात या? होय म्हणाया.
वाईस पैसा असतं तर.
तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे.
तुम्ही देणार ना?
हा देईन बाबा.
आलाय मोठा जहागीरदार.
या दुष्काळानं नको नको केलं.
तुझं आधीचं कर्ज फेड
तर मला
तुम्हासनी काय
पहिलं.
अहो मला बी पाहिजे.
जात या? होय म्हणाया.
म्हटलं होतं देणार म्हणून.
ते कोण तुझा बा देणार आहे?
आलाय मोठा जहागीरदार.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
तरा आहे, आमची
तू म्हटलं होतं
ते
तीच तरा आहे, आमची.
देणार म्हणून.
कोण तुझा बा देणार आहे भाई?
आलाय मोठा जहागीरदार.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
मला गोष्ट पाहिजे. देणार ना?
हा देईन बाबा.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
तुटले सारे आधार, जन्म सारा झाला बेजार.
तुटले सारे आधार, जन्म सारा झाला बेजार, मन झाले अधीर, जीवा धर थोडा धीर, कसा दाटला अंधार.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये, म्या भित्रा नाही गे, पर आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आमरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पण मला रिकामा बघता आज ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं माझ्या मुक्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पर शेतकरी नग. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारानं वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेबला खालनं पैक मिळवते आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ, रागीट आहे ती, पर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ, तिला माझा एक गोड मुक्का दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे भये 7 जन्माचं फेर घेतलं होतं, पर अर्ध्यात सोडून जातोया. मला माफ कर, तुझाच धनी.
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या. हे आर पार काळजात का दिलाचा घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.
आज माझा वाढदिवस आहे. तू म्हटलं होता ना मी मागेल ते देणार म्हणून.
यार पण
मला पाहिजे.
बोल.
नक्की ना? बघा आबा, मला तुझ्याकडनं एक वचन पाहिजे. किती बी काय बी झालं, कसली बी परिस्थिती असली तर बी तू वंगाळ मनात आणायची नाही. त्या सूर्याच्या बळासारखं झाडाला टाकून जीव द्यायचं नाही. मी तुला कधी बी काय मागणार नाही. हे चिमणी बी तुला काय मागणार नाही. आम्हासनी फक्त तू पाहिजे. आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. तू आम्हाला सोडून नाही द्यायचं. तुला माझी शपथ आहे, आम्हाला सोडून नाही द्यायचं.
काळजी करू नको पण मी असे काय बी करणार नाही.
मी तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सात बाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वागतंय सावत्र आईवानी, दुष्काळाचं कोरप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय, देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज?
अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल.
आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं ही माफक अपेक्षा.